परिस्थिती कशी असली तरी ती शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवू शकत नाही आणि एखादं ध्येय आणि जिद्द मनात बाळगली तर निश्चितपणाने यशापर्यंत जाता येतं. असंच काहीसं आज आपण एका व्यक्तिमत्वाकडून जाणून घेणार आहोत. वय अवघं साधारणपणे 22 ते 23 वर्षाचं आणि दुय्यम निबंधकापर्यंत मजल मारलेली आहे. परिस्थिती आज ही हालाकीची आणि चटकेची आहे. हे यश मिळालं असले तरी त्या यशामागे संघर्ष प्रचंड आहे. तो संघर्ष आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आज दुय्यम निबंधक पदावरती मजल मारलेला युवक असणार आहे. आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर कर्मभूमी मोडनिंब आणि जन्मभूमी मोहोळ असली तरीसुद्धा त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षण मोडनिंबमध्ये झालं आणि पुढचा प्रवास कसा झाला आहे तो सुद्धा आपण त्या युवकाकडून जाणून घेणार आहोत. दुय्यम निबंधक पदापर्यंत त्यानं मजल मारलेले आहे. स्वागत आहे तुमचं, काय सांगाल?
नमस्कार सर, माझं नाव बालाजी शिवाजी कसबे आहे. मी आत्ताच झालेल्या 2022च्या जे आहे कंबाईनमध्ये दुय्यम निबंधकपदी निवड झालेली आहे माझे. आणि माझं शिक्षण मोडनिंब येथेच झालेलं आहे, पहिली ते चौथी, आणि तिथून पुढं गौडगाव बार्शी येथे झालेलं आहे. आणि माध्यमिक शिक्षण बार्शी येथे झाल्यानंतर मी पुण्याला गेलेलो आहे SP कॉलेजला, आणि नंतर मी 2 वर्ष दिल्लीला पण होतो.
आता साधारणपणे घरची परिस्थिती म्हणजे वडील दगड फोडायचं काम करत होते, आई शेतमजुरी करत होती आणि शिक्षणाचा हा जो तुमचा ध्यास आहे किंवा ध्येय तुम्ही गाठलेलं होतं, त्या परिस्थितीवर कशी मात केली?
सर, जेव्हा मी ऐकायचो बा तुम्ही का शिकलो नाही वगैरे असं बऱ्याच मुलांना विचारायचो, ते सांगायची परिस्थिती आमचं कारण होतं, पण मला परिस्थितीत हे निमित्त बनवायचं होतं कुठंतरी अधिकारी बनण्यासाठी. मग परिस्थिती हेच माझ्यासाठी निमित्त बनलं, त्याच्यामुळंच मी आज अधिकारी झालेलो.
आता तुम्ही सांगितलं की प्राथमिक शिक्षक मोडनिंबला झालं आहे, तर ह्या प्राथमिक शिक्षणातला पाया कशा पद्धतीने त्याचा उपयोग झाला, काय वाटतंय?
सर, मामा माझे सगळे शिकलेले आहेत, त्याच्यामुळं इथं मोडनिंबला चांगले शिक्षण भेटतं. म्हणजे एक सुभा आहे 5-6 गावाचा, एक मोठी बाजारपेठ आहे, त्याच्यामुळं चांगलं शिक्षण भेटतं आणि शिक्षक वृंद पण चांगला होता, चांगला आहे इथं. त्याच्यामुळं मराठी शाळेत कसं एक डेव्हलप होतं, विकसित होतं, त्याच्यामुळंच मी मराठी शाळेत सुरुवात केली होती. मग तिथूनच मी पुढं विकसित झालो.
बार्शीतली परिस्थिती शिक्षणाची काय होती आणि त्यावेळेस घरची परिस्थिती काय होती?
सर, परिस्थिती कायमच हालाकीची राहिलेली आहे. तुटपुंजी जमीन आहे, वडील दगडं फोडण्याचं काम करतात, आई दुसऱ्याच्यात कामाला जाते, आम्ही तिघजण भाऊ भाऊ आहेत. पण वडिलांनी मॅनेज करून मला पहिल्यापासूनच पैसे वगैरे पुरवलेले आहेत. वेगवेगळ्या स्कीमचा वगैरे लाभ घेत मी बार्शीला शिक्षण घेतलेलं आहे. आणि मला थोडं कसं बाहेरच्या क्वीज वगैरे करणं, वक्तृत्व करणं ह्या गोष्टी मला आवडायच्या, मग त्याच्यातूनच पण थोडंफार इन्कम यायचा.
आता तुम्ही सांगितलं की मोडनिंबला आल्यानंतर मामाने जवळपास ह्या गोष्टीसाठी सहकार्य केले, काय सांगाल त्यातला फेवरेट मामा कोणता आणि सगळ्यात जास्त म्हणजे पाठबळ असं दिलेलं किंवा आर्थिक भार उचललेला कोण असं वाटतंय?
सर, असं सगळेच मामा आहेत मला, असं असं काही सांगताय म्हणजे <clears throat> असं एक कोणतं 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 असं एक कोणता असं एक मामा नाही, पण माझे लहान मामा हे कायम फेवरेट राहिलेले आहेत. लहान आणि अरुण मामा हे माझे कायम फेवरेट राहिलेले आहेत. त्यांनी मला बरेच बरेच सपोर्ट केलेला आहे, येणं म्हणजे जाणं, कारण त्यांची पण मुलं शिकायची आणि त्यांचा पण प्रेरणा होती मला त्याच्यासाठी.
दिल्लीला तुम्ही गेलात, दिल्लीतला खर्च होता 15-16 हजार रुपये, तो मॅनेज झाला असं सांगितलं तुम्ही, पण अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं?
सर, अभ्यासाचे शेड्यूल तर मी <clears throat> रात्री झोपतानाच आठवायचं की उद्या काय करायचं आहे, काय नाही करायचं. मी पहाटे 5:45ला उठायचो, कारण नंतर मुलं उठायची, त्याच्यामुळं 5:45ला उठायचो. 6:30पर्यंत माझं उरकायचं आणि 7ला मी लायब्ररीत जायचो. 7 ते 9 मी पेपर वगैरे वाचायचो, द हिंदू असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, ह्या गोष्टी, लोकसत्ता वगैरे वाचून घ्यायचो. आणि 9ला मी नाश्त्याला जायचो. 9, 9:30पर्यंत नाश्ता करून आलं की तिथून मी एक कोर सब्जेक्ट घ्यायचो आणि तिथून 12:30पर्यंत अभ्यास करायचो मी. आणि 12:30ला जेवण जायचो, तिथून एक तासानंतर वापस यायचो आणि तिथून परत 2 तास अभ्यास करायचो. अर्धा पाऊण तास परत पॉवर स्नॅप घ्यायचो मी, झोपायचो थोडं आणि नंतर तिथून अभ्यास करायचो. 5, 5:30ला मी चहाला जायचो, परत 8 वाजेपर्यंत करायचो. 8ला जेवायला जायचो, एका तासात यायचो. 9 ते 11 नंतर आणखी अभ्यास करायचो. माझे शेड्यूल होतं, कधी फ्लेक्झिबल कमी जास्त व्हायचं, पण हे मी काटेकोर करण्याचा प्रयत्न करायचो.
आता ही अभ्यासाची पद्धत राहिली, पण खास करून टार्गेट कुठलं होतं की हीच परीक्षा दुय्यम निबंधकाचीच द्यायची किंवा MPSC मार्फत जे वेगळ्या वेगळ्या परीक्षा होतात यातली कुठली पोस्ट घ्यायची असं काय टार्गेट होतं का?
सर, पहिल्यांदा टार्गेट तर IASच होतं. UPSC करायचं, कलेक्टर व्हायचं स्वप्नच होतं आणि आणखी आहे, त्याच्यामुळं तेच चालू केलं होतं. पण नंतर कोरोना वगैरे असा कोरोनाचा पिरियड आला, मग त्याच्यामुळं थोडी घरची बी आर्थिक परिस्थिती थोडी कमकुवत झाली. मग MPSCची exam सहज दिली होती मी. मग त्यावेळेस MPSC pass झालो मी आणि आता त्याच्या interview ला पण आहे. मग ही कंबाईन पण दिली मी <clears throat> आणि कंबाईनमध्ये असं समजलं की बाबा दुय्यम निबंधक ही चांगली पोस्ट आहे आणि काम करण्याचं म्हणजे एक पीपल सेंट्रिक आहे, लोकांचा संपर्क आहे आणि आपण काम करू शकतो. त्याच्यामुळं मी दुय्यम निबंधकवरती भर दिला आणि राज्यसेवेत तर मी म्हणजे उपजिल्हाधिकारीवरतीच भर दिलेला आहे.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महापुरुष असतील यांनी समाजाला संदेश दिला की वाचा, शिका आणि संघर्ष करा किंवा वाचा, शिका आणि मोठे व्हा. परंतु आता तुम्ही खास ज्या कॅटेगरीतून बिलॉंग करताय त्या कॅटेगरीमध्ये मोजकीच तरुण पुढं आल्याचं दिसतंय. तुम्ही तरुणांना काय सांगाल? आता ज्या जयंत्या उत्सव काय जे होतं आहे पुण्यात तिथे साजरा आहे ते मोठ्या प्रमाणात एक वेगळं वळण लागले, तुम्ही काय सांगाल?
सर, जयंती साजरं करणं किंवा हे मला म्हणजे चुकीचं वाटत नाही, पण पैशांची उधळपट्टी नको आहे. आमच्या पण समाजात खूप मोठी माणसं आहेत. आता मोडनिंबचे सदानाना वगैरे असतील किंवा हे अशा माणसांनी आमच्या समाजात म्हणजे बरेच प्रयत्न केलेला आहे पुढं आणण्याचा. मग आत्ता मुलांनी म्हणजे कसं लायब्ररी वगैरे असायला पाहिजे, मुलांची पण इच्छाशक्ती असायला पाहिजे. कसं ह्या समाजात म्हणजे आर्थिक परिस्थिती थोडी कमकुवत असते, पाठबळ थोडे कमी असतं आणि संयमाचे मी जेवढं अनुभवलं आहे संयमाचं कमी असतं. आता क्लास 1 वगैरे अधिकारी होण्यासाठी किंवा एखादा अधिकारी होण्यासाठी गॅझेटेड वगैरे तर संयम लागतो. एखाद्या वेळेस 4 वर्ष बी लागतात, 5 वर्ष पण लागतात. मग मला वाटतं आर्थिक पाठबळ आणि संयम गरजेचं आहे.
तर संयम अतिशय महत्त्वाचा आहे. पुस्तकं आणि अभ्यास आणि परिस्थिती घरची हालाकीची असली तरीसुद्धा संयम राखला तरी आणि अभ्यास जीव तोडून केला तर निश्चितपणाने यश येतं. हे जिवंत उदाहरण आहे या ठिकाणी. दुय्यम निबंधक पदांपर्यंत मजल मारलेला अधिकारी आपण त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. वडील आपल्यासोबत असणार आहेत. काय त्यांच्या नेमक्या भावना आहेत? खरं तर आईचं आणि वडिलांचं कष्ट असतं प्रत्येक यशामागे असं म्हटलं जातं. त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
माझी एकच इच्छा होती की बाबा आपला मुलगा मोठा पैलवान व्हावा आणि आपला मुलगा एक क्लास 1 अधिकारी व्हावा अशी माझ्या वडिलांची इच्छा होती. मी दगडं फोडले, शेती वगैरे केली, आणखीन इकडून तिकडून पैसे गोळा करून प्रत्येक महिन्याला त्याला 15मधले 13-14 हजार प्रत्येक महिना देत होतो. आणि माझ्या वडिलांची एक इच्छा होती की आपल्या घरात एक का होईना अधिकारी व्हावा. आमचं भाऊजी आहेत ना, PSI होतं, मग भाऊजी कसं ड्रेस वगैरे घालून कसं दिसते, मग तसं माझा नातू अधिकारी व्हावा अशीच आमच्या वडिलांची इच्छा होती.
आता झाला की अधिकारी, आता काय वाटतंय?
व्यवस्थित वाटतं आहे, परंतु माझी एक इच्छा आहे कलेक्टर मुलगा व्हावा एवढीच अपेक्षा, बाकीच काही नाही.
आता कलेक्टरची अपेक्षा वडिलांनी व्यक्त केली आहे. दबाव येतोय, ताण येतोय का प्रयत्न सुरू राहणार आहेत पुढच्या ह्याला?
नाही, वडील माझे समजूतदार आहेत. कलेक्टर त्यांचं पहिल्यापासूनच स्वप्न आहे आणि माझं पण स्वप्न आहे आणि वय 22 आहे. इथून मला माहीत आहे माझी कुवत वगैरे आणि UPSCचा अभ्यास पण चांगला झालेला आहे माझा. इथून पुढं मी UPSCच करणार आहे आणि त्याच्यासाठीच प्रयत्न करणार.
तर निश्चितपणानं वडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे. UPSCच माझं टार्गेट असेल असा हा युवक सांगतोय. कॅमेरामॅन प्रथमेश पवारसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.